श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. सकाळी सकाळी छान अशी आपली देवपूजा इथे झालेली आहे आणि आपली जी सेवा आहे तीही स्वामींच्या चरणी आपली सेवा रुजू केलेली आहे. तर आज दुपारचं दिवसभराची रुटीन ही ठरलेली होती. तर गुरुवार असल्यामुळे संध्याकाळी आपण मंदिरात, स्वामींच्या मंदिरात आणि दत्त महाराजांच्या मंदिरात जातो, परंतु आज संध्याकाळी birthday पार्टीला जायचं असल्यामुळे दुपारीच जायचं ठरवलं होतं. तर मी सकाळी थोडीशी दुपारी उपवासाची सगळी तयारी करून गेलेली होती. भगरीचं पीठ वगैरे दळून ठेवलेलं होतं आणि मंदिरात जाण्यासाठी आम्ही दुपारच्या वेळेस निघालेलो.
दादा, 1 रुपया घेतला का कोणाकडे?
नाही आहे माझ्याकडे. धन्यवाद. तुझ्याकडे दिला होता.
मंदिरात जाताना शक्यतो मी गुरुवारच्या दिवशी पिवळी फुलेही घेऊन जाते आणि काल मी आणलेली नव्हती तर माझ्या काही लक्षात नाही राहिलं, म्हणून मी ते म्हटलं जाता जाता घेऊन जाऊया. तर दुपारच्या वेळेस गेली तर दुपारी एकही फुलांचे म्हणजे हारवालेच मला भेटले नाही आणि किराणा दुकानात मी 2-3 ठिकाणी पाहिलं तर मला नारळही भेटले नाही. शेवटी मला खूप राऊंड मारून एका ठिकाणी मग मला तेवढे पिवळे फुलं भेटले आणि एका किराणा दुकानात नारळ भेटले. इतर वेळेस मला ह्या सगळ्या गोष्टी पटापट भेटून जातात, परंतु माहिती नाही ह्यावेळेस दुपारच्या वेळेस शक्यतो बंद असतं, तर त्यामुळे मला ह्या गोष्टीला थोडीशी तडजोड करावी लागली. पण स्वामींच्या कृपेने मला या सर्व गोष्टी मिळून गेल्या. आणि आज विशेष म्हणजे दुपारच्या वेळेस जेव्हा मी मंदिरात गेले तर एक दत्त महाराजांची मूर्ती एक वेगळा अवतार दिसत होता, एकदम प्रसन्न शांतता आणि तिथे एकदम असं कोकिळेचा आवाज एवढा सुंदर सुंदर येत होता तिथे. खूप प्रसन्न आणि छान वाटलं तिथे, एकदम शांतता, कुणीही त्या मंदिरात येत नाही, जरी आलं तरी 1-2 दुपारच्या वेळेस कुणीही येत नाही. आणि आमची पहिलीच वेळ होती की दुपारी आम्ही जातो, कारण तिथे मंदिरात गुरुजी असतात, त्या गुरुजींची बराच वेळ साधारण 1 ते 1.5 तास पूजा चालते, तर आम्ही त्यांना डिस्टर्ब करण्यासाठी जात नाही. परंतु आज कामानिमित्त आम्हाला जावं लागलं, तर दुपारी तिथून मंदिरातून यायला मला साधारण 2:30 वाजले. त्यानंतर मग मी भगरीचं पीठ ऑलरेडी मी दळून ठेवलेलं होतं, कारण एकादशीही होती त्या दिवशी. तर भगरीचे धिरडे मी केलेले, खूप मस्त आणि सुंदर टेस्टी झालेले. त्यामध्ये मी थोडंसं आपलं शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची आणि आपली जी भगर असते ती भिजत घातलेली होती मी साधारण 2 तास आणि ती मग मिक्सरला मी दळून घेतलेली. शेंगदाणे भाजून मिक्सरला वाटलेले आणि त्याचं मी एक आपलं जसं इडलीचं बॅटर बनवतो तसं मी ते बॅटर बनवलं आणि त्याला जोडीला म्हणून मी खोबऱ्याची चटणी बनवलेली होती. तर ओल्या नारळाची आपली चटणी असते तशी आपण चटणी बनवू शकतो, फक्त आपण त्याला तडका मारलेला नव्हता आणि जिरे किंवा कोथिंबीर त्यामध्ये टाकलेली नव्हती. फक्त मीठ, हिरवी मिरची आणि ओलं सुकं किंवा ओलं नारळ मी इथे वापरलं होतं. खूप सुंदर असे धिरडे झाले आणि त्यातले त्यात मग शेजारची मुलगी त्या दिवशी बिर्याणी घेऊन आलेली, तर तिलाही थोडंसं टेस्ट करायला दिलं. म्हटलं बघ बघ तुला आवडतं की काय. तर ते साऊथ इंडियन असल्यामुळे त्यांची इडलीची आणि डोश्याची टेस्ट ही वेगळीच असते आणि आपल्या याची चव ही वेगळी पण, परंतु तिला ते भगरीचे धिरडे असल्यामुळे काहीतरी एक वेगळी टेस्ट लागलेली आणि तिला ते आवडलेले. देवांना नैवेद्य दाखवला, रस, खोबऱ्याची चटणी आणि आपले जे भगरीचे धिरडे होते ते नैवेद्य दाखवला. आणि मग नंतर आम्ही जेवायला बसलो. तर जेवायला बसल्याच्या वेळेसच बरोबर 8-4 दिवसापासून असं कावळा रोज जेवायला आम्ही बसतो की तो ओरडतो आणि त्यावेळेस आम्हाला त्याला काहीतरी तो घेतल्याशिवाय काही जात नाही. तर तुम्हालाही मी हा अनुभव दाखवते.
मोबाइल नंबर या सब्सक्राइबर आईडी से लॉगिन कीजिए। टॉप राइट पर क्लिक करके आप अपना अकाउंट बैलेंस चेक कर सकते हैं।
के जरिए तबाह किया गया है। ये आर्मी ड्रोन जो है वो लॉन्चर करते हैं, लॉन्चर म्यूजिक भी मिसाइल हमारी तरफ दागी जा रही
है और अब राजधानी में भी अलर्ट जारी कर दिया गया है। पाकिस्तान की राजधानी है इस्लामाबाद, जहां पर अब खौफ के चलते अब सायरन सुने जा रहे हैं और अलर्ट जारी कर दिया गया है राजधानी में, क्योंकि आज पाकिस्तान में एक के बाद एक कई धमाके हुए। और अगली बड़ी खबर, पाकिस्तान ड्रोन अटैक पर ये बड़ी खबर है कि पाकिस्तानी एयर डिफेंस।
आणि संध्याकाळच्या 7 वाजता आम्ही तयार झालेलो. अक्षूचं इथे थोडंसं फोटो सेशन चालू होतं, तिचे पप्पा तिचे फोटो काढत होते आणि तिला फोटोचं एक वेगळी वेगळी पोज द्यायला आवडतं. तर इथे आम्ही असं तयार झालेलो आणि अक्षूने एक ग्रीटिंग तयार केलेलं तिच्या मैत्रिणीला देण्यासाठी. या आत्मिकाला तिचं birthday गिफ्ट 2 दिवसापासून तिने तयार करून ठेवलेलं होतं ते birthday गिफ्ट देण्यासाठी. तर तिने ते खाली गेल्यावर ते तिच्या बरोबर यात्मिकाकडे दिलं नाही, तिने ते गिफ्ट तिच्या मम्मीकडे दिले की ती फाडेल किंवा इकडे तिकडे फेकून देईल म्हणून तिने ते बरोबर तिच्या मम्मीकडेच दिलं, दुसऱ्याकडे कुणाकडेही तिने ते गिफ्ट दिलं नाही. आणि विशेष म्हणजे तिने ते व्यवस्थित सांभाळून ठेवलेलं.
थांब अक्षू, अक्षू गरम आहे, थांब. रेवा रेवा बघ.
माऊ दाखव तुझं चॉकलेट. ज्यांनी ते त्याला बघितलेलं नाही ना, ते सुद्धा म्हणतात, लग्नात पाहिलं ते सुद्धा म्हणतात तुषांची झेरॉक्स.
பவி சைடாக அவங்க video எடுக்க சொல்லிங்கிறாங்க. பானு.
ஏன்னா ஒண்ணுமே தெரியாம எடுத்துட்டு இருக்கு, இருட்டா இருக்குது எல்லாம்.
அங்க லைட் அப்படி.
சரி, அதை எடுத்துரு. இது எப்படி எடுக்கிறது? இது எடுத்து கொடு.
லூஸ் பண்ணி எடுங்க.
खाऊन घे, खाऊन घे रेवा.